सणाला साऱ्यांनी कपडे घेतात, आता मी पण कपडे घेतो. आता ही लय मोठी पॅन्ट झाली. अरे, आता हिला शिवतो चार बटन माप. अरे, कोणाला सांगू? हा, दीदीला सांगतो. दीदी, चार बटन माप काढून दे.
दादा, जा बरं का तिकडं, मला खूप अभ्यास आहे.
आता आईला सांगतो चार बटन माप. आई, चार बटन माप लावून दे.
जायचं तिकडं, मला वैरण कापायचं, माझे हात दुखायले, तुझी पॅन्ट ठेव तिकडं.
अरे, तिला सांगतो चार बटन माप कर. ए, चार बटन माप करून दे.
मला घरातले लय मोठे काम आहे, तुम्ही जा तिकडं.
अरे, मी चार बटन माप करतो.
अरे, दादाची पॅन्ट तर इथंच आहे. दादा आमच्यासाठी किती कष्ट करतो, मीच चार बोट. अरे, काम करू करू कंबर थकली. कोणाची पॅन्ट शिवते. बाई, त्यांची तर पॅन्ट इथंच राहिले, ते आमच्यासाठी किती कष्ट करते, मी शिवते.
अरे देवा, कोणी चार बटन माप नाही केलं, आता मीच करतो. आई, दीदी.
काय आलं? अरे, मी पण चार बोटं कापले. मी पण चार बोटं कापले. अरे, मी पण चार बोटं कापले.
अरे, मी पण चार बोटं कापले. अरे.